प्रतिकाशी म्हणून ओळख असलेली कोकणातील राजापूरची गंगा फाल्गुन पौर्णिमेला राजापूरमध्ये गंगामाईचं आगमन झालंय येथील मूळ गंगेचा प्रवाह प्रवाहित झाला असून काशी कुंडासह गंगास्थळावरील सर्व चौदा कुंडांमध्ये पाणी आलंय यातील काही कुंडे पूर्णपणे भरलेली आहेत पाण्याचा हा मोठा प्रवाह स्थानिकांना आता दिलासा देणार आहे आता भाविकांना गंगा स्नानाचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे गंगा ही तीन वर्षांनी प्रकट होत असते यंदा ही गंगा होळीच्या दिवशी प्रकट झाल्यानं भाविकांमध्ये मोठा उत्साह हो पाहायला मिळतोय लाखोंच्या संख्येनं भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गंगेला भाविक भेट देत आहेत गतवर्षीचा कमी पडलेला पाऊस यामुळे ऐन मार्च महिन्यात कोकणात पाणीटंचाई सुरू झाली आहे त्यामुळे फाल्गुन पौर्णिमेला राजापूर येथे गंगेचं चा आगमन झाल्यानं मूळ प्रवाह प्रवाहित झाला आहे मी कोल्हापूरहून आलो आहे राजापूर या ठिकाणी आज गंगेचे दर्शन मिळालं मला इथे तर होळीनिमित्त आम्ही इकडे फिरालतो कोकणमध्ये तर गंगेचे दर्शन आज मला इथे मिळाले चांगलं असं म्हणजे टोटल बारा तेरा कुंड आहेत पूर्ण गंगेचा उगमस्थान प्रथमच आम्ही पाहिलं खूप चांगलं वाटतं राजापूर कालच गंगाबाईचे आगमन झाले आहे गंगास्थान आहे आणि कालच्या या पौर्णिमेच्या होळी सणानिमित्त गंगाबाईचे आगमन झालेलं आहे ही राधा फगेंसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि इथं पवित्र राखण्यासाठी आम्ही या गंगामाईच्या इथे आलेलो आहे स्थानात आणि ही गंगा आत्ता आलेली आहे तर एक आम्हाला एक आनंद असा आहे की जे काल होळीचा सण झाला दर पाच वर्षानंतर दोन वर्षाने गंग त्या त्या गंगा होळी जी आहे डोपेश्वरची ती आपल्या इथे चौकामध्ये येते आणि त्या डोपेश्वराच्या भेटीसाठी गंगाबाई आलं आहे असं एक कुठेतरी घडल्यासारखं असं वाटत आहे आम्हाला आणि ही गंगाखरी याचे स्थान आहे ते काशीला आहे आणि ती गंगाबाई आपल्या राधापूरला उतरते याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि ह्या गंगामाईच्या स्थानासाठी आम्ही आज राधापूर असे इथे प्रकट झालेलो आहोत आज प्रतिगंगा म्हणून ओळखली जाणारी राजापूरची गंगा त्या गंगेचं आगमन झालेलं आहे काशीची जी गंगा आहे तिकडे जाणं तर आपलं होत नाही पण या ठिकाणी असलेली आपली पवित्र आणि मंगलमय राजापूरचे गंगा जिचं आज आगमन कालच आगमन झालेलं आहे आणि सर्व भाविक इथे गंगेचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत एक प्रसन्नमय वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे कालच कोकणामध्ये शिमगोत्सवास सुरुवात झाली आणि त्या शिमगोत्सवाच्या आनंदात अजून भर म्हणजे ही राजापूरची गंगा आपल्या भेटीला आलेली आहे आम्ही सुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत स्नान केलेलं आहे पवित्र अशा गंगेचं दर्शन घेतलेलं आहे सर्व भाविक भक्तांची गर्दी होत आहे आणि सर्वजण या मंगल वातावरणाचा आनंद लुटत आहेत